बस बस बस.
हो आता.
बॉक्सवर आहे कोपऱ्यामध्ये.
ए, तुम्ही बाहेर व्हा ना.
तो कोपऱ्यातला बॉक्स का
हा.
हा, त्या बॉक्सच्या तिथंच आहे.
चढला का इकडून कुठून?
बाहेरून आला होता ते.
त्या खिडकीतून जागा आहे का यायला?
हा.
एखादं हे देता स्टूल वगैरे?
स्टूल, खुर्ची.
हा द्या ना खुर्ची.
झालं बघ डायरेक्ट.
तर जय शिवराय मित्रांनो, रूम आहे बघू शकता, सिंगल रूम आहे. दादा इथे रेंटनी राहत असतील. आणि वरती I think हे गॅस शेगडीचा बॉक्स दिसतंय ना दादा? हे शेगडीचा बॉक्स आहे ना ते?
हा, नाही नाही, टीव्हीचा.
टीव्हीच आहे का?
हा.
इथून ओल आहे दिसलं का? खालून ओल आहे. उंदीर आहेत काय घरात?
हा.
उंदरांमुळेच आलंय त्यांच्या शिकारीला.
नाही, तो वरतीच आहे अख्खा.
आणि या बॉक्समध्ये साप घुसलाय मित्रांनो. केवढा आहे दादा, तुम्ही बघितला?
बॉक्सच्या वरती या.
अहो मग दोन तीन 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 चार फूट आहे.
मोठा आहे म्हणजे.
हा.
पाल पण आहे इथे. अय्यो, तोंडच आहे, इथंच तोंड आहे त्याचं ह्या बिळावर. आता बघत होता. अं, ह्याला काहीतरी बंद करता येईल का?
trending मध्ये त्यांना पहिल्यापासून शिकवलेलं आहे तसं पकडा.
बिळाला काय लावता येईल का?
ते काळच आहे पुरं.
बिळातून आता तोंड दिसलं मला. पण बॉक्सला बाहेरच घेऊ आपण. इथं सगळी भांडी वगैरे पाडेल तो, बाकी काय नाही.
बॉक्स कशाचा आहे?
दुसरीकडून बीळ नाही ना बॉक्सला पुढं?
टीव्हीचा बॉक्स आहे त्यांचा.
हा, नाही नाही, इकडून पण एक भुई होतो.
आहे का बीळ?
हा. हा.
अच्छा, इकडून बीळ आहे का समोर?
हा, इकडे इकडून दिसते बघ, इथून दिसते.
दिसतोय.
हा.
आहे का बघा त्याच्यात पडला.
इकडं चालतो ना.
हा साप येण्याचं कारण आहे की उंदीर. साप येण्याचं कारण उंदीर आहे. हम्म. घरात उंदीर आहेत ना, त्याच्यामुळे साप आलाय.
आकार तिकडे गेला.
गेलं तर
नऊ पाणी का अबो अबो.
धामण आहे, धामण.
हे बॉक्स वगैरे आपण टीव्हीचे, फ्रीजचे, मिक्सरचे, ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्यांचे बॉक्स आपण असेच घरामध्ये ठेवतो. आणि उंदरांना खूप छान जागा असते हे बॉक्सेस लपण्यासाठी. कुरतडतात तिथंच, काही ना काही तिथेच लपून बसतात आणि त्यांच्या शोधामध्ये मग साप येतात. आता इथे धामण साप आहे बघा, मी बाहेर काढते त्याला. हा बघू शकता आतमध्ये. आणि तिथे पीठ पण दिसतंय, ते पीठ उंदरानेच नेलं असेल मित्रांनो. उंदीर तिथे पीठ खात बसला असेल, आटा. आणि साप पण उंदराच्या शोधातच या बॉक्समध्ये घुसलाय. धामण आहे, त्याला हे समजलंय की आपण इथे आहोत, त्यामुळे त्याचा आता मनात विचार करतोय तो की मी कसा लपू, कुठे लपू, कुठे जाऊ. पकडून घेते मी त्याला.
ए बाया, तुमचा हात तर त्याला आण बाया.
हे बघा, आउ, आउ, आउ.
घाबरू नका, घाबरू नका, साप तुमच्यापर्यंत येणार नाही साप.
मंत्र
राम राम राम. ए बाबा,
हो हो हो, तो सुटण्यासाठी असा उड्या मारतोय माझ्या
बाबड्या आले देवाचं
पायात गेलं.
हातात. बिनविषारी आहे, विषारी नाहीये. धामण बिनविषारी असते, माहिती आहे ना सगळ्यांना?
हा
हा, ते उंदीर खाण्यासाठी घरामध्ये घुसते, उंदीर खाते, बेडूक खाते, झाडावर पण चढू शकते, पक्षी खाते, पक्ष्यांची पिल्ले, अंडी. दूध नाही पित मात्र. सगळ्यांना वाटतं दूध पिते, गैरसमज आहेत लोकांचे. हे बघा, हे आता हे पण वाटतं की आडा मारते, ह्या आडा नाहीये. मी तिला असं उलट पकडलंय ना, आपल्याला कोणी उलट टांगल्यावर आपण हाताचा आधार घेणार ना, तसंच त्यांची शेपटी ही त्यांचे हातपाय समजा. ती काय करते, असं उलट धरले म्हणून ती इथं मला पकडून ठेवते की मी तिनं पडायला नको म्हणून असं ती आधार घेते. बाकी त्याच्यात एवढी काय ताकद नसते. तुम्ही म्हटले तर इथं सोडू आपण, बिनविषारी आहे.
नको नको बाया.
हो, या ताईला देऊन टाका.
हो,
तुमचं मंत्र असतात काय बरं?
मंत्र नसतात अजिबात, कुठल्याही प्रकारचे मंत्र नसतात. त्याचा स्टडी असतो, साप त्याचा स्वभाव असतो, अभ्यास असतो.
त्याचा अभ्यास असतो, कसं कसं करायचं अभ्यास.
हा अभ्यास असतो, कसं पकडायचं कोणत्या सापाला.
ए, जातो त्याला भीती नाही वाटत.
वरती पकडते ती मला. आता सोडेल बघा, आता मी तिला आतमध्ये टाकले ना, आता बघा मनाने सोडेल ते. सोडलं, तिला असं वाटलं मला जागा भेटली, तिने हे सोडून दिलं ना, आत घुसली.
बाया.
चला. घाबरू.